नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र sanket gandhare. नेहमीप्रमाणे आज कुठंतरी बाहेर जायचा विचार केला आणि निघालो. आपलं दोनचाकी वाहन घेतलं आणि निघालो आम्ही दोघं तिघं जण एका गाडीवर. जाता जाता मी गावातून काही थोडं बघितलं आणि निघालो गावाच्या मुख्य मार्गाने. जाता जाता मी थोडं समोर गेलो, गाव संपलं आणि गावाच्या समोर गावची नद दिसली. नमस्कार घेतला नदीवर आणि समोर गेलो. समोर जाता जाता म्हटलं गाडीमध्ये आपलं इंधन नसेल म्हणजे पेट्रोल, म्हटलं चला पेट्रोल टाकून घेऊ. पेट्रोल टाकायला गेलो. जाता जाता दोन मस्त मोठे मोठे हॉटेल दिसले, तुम्ही पाहू शकता. आपण सोनेगावला पोहोचलो, पेट्रोल टाकलं आणि बोलता बोलता कसं आपण समोर पोहोचलो समजलंच नाही. एकदम ब्रिज जवळ आलो एका. तो ब्रिज म्हणजे बुट्टीबोरीचा ब्रिज तुम्ही बघू शकता. आपण बुट्टीबोरीच्या ब्रिजच्या खाली, पुलाच्या खाली आहोत आता आणि बुट्टीबोरीमध्ये आपण आता एंट्री करत आहोत, प्रवेश करत आहोत. तर बुट्टीबोरीत प्रवेश करायच्या अगोदर बिलकुल पुलाच्या खाली लाईट इतकी जबरदस्त सजावट करून ते की काही वेळासाठी असं वाटलं की आपण हॉटेलमध्ये यावं की पुलाच्या खाली यावं. एकदम जबरदस्त, जसं पाहिजे असं मन प्रसन्न होईल. आपण पोहोचलो स्वर्गीय क्रिचरभाऊ वानखेडे चौकमध्ये, म्हणजे एकदम बुट्टीबोरीच्या चौकामध्ये. तिथून आपण एंट्री घेतली बुट्टीबोरीचा राजा. बुट्टीबोरीचा जो राजा आहे आपण तिकडे जाण्यासाठी एंट्री घेतली. गेटमधून एंटर झालं. पाहता पाहता एकदम जबरदस्त अशी सजावट करून होती की असं वाटत होतं की दिवाळी आहे की दसरा आहे की कोणता एवढा मोठा उत्सव आहे. तो उत्सव म्हटलं तर बुट्टीबोरीचा राजा याचा उत्सव. तो उत्सव पाहण्यासाठी आपण बुट्टीबोरीमध्ये गेलो. बेल्यावरून जवळपास 25-30 किलोमीटर दूर बुट्टीबोरीमध्ये गेलो आणि तो आता उत्सव पाहायला सुरुवात केली. जाता जाता लाईटिंग, दुकानं आणि रोड आणि ते लोकं पाहून मन एकदम प्रसन्न झालं. आपण त्या गेटमधून एंट्री घेतली, जे जवळचं गेट, आणि तिथून आपण डाव्या हातावर पलटलो आणि अंदर गेलो. जाता जाता बघितली तर गर्दी एवढी भयंकर गर्दी होती की असं वाटत होतं की 1 लाख लोक आहे की 2 लाख लोक आहे. आपलं वाहन आपण पार्क केलं पार्किंगमध्ये आणि आता पायदळ पायदळ निघालो. पाहता पाहता आपले मित्र होते सोबतचे, त्याला थोडंसं ब्लॉगमध्ये घेतलं. म्हटलं चला टाइमपास काही करू नका, पहिलेच लेट झालं, आता अजून लेट नाही करायचं. बुट्टीबोरीचा राजा आपली वाट पाहत आहे. गेलो समोर. समोर जाता जाता बघितले खूप सारे ओळखीचे भेटले. अरे दादा तू तोच ना, दादा तू तोच ना, हो दादा मी तोच sanket gandhare तुमचा लाडका. तर समोर गेलो, गर्दी एवढी तुफान गर्दी होती की त्या गर्दीला एकदम चिरत असं वाटत होतं की आपण कोणत्या तरी लढाईवर चाललो आणि त्या लढाईवर एक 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 जणाला मागं टाकत टाकत आपण समोर समोर जात होतो आणि आपल्या व्हिडिओमध्ये एक एक क्षण आपण ते घेत होतो. समोर जाता जाता बघितले एवढे तुफान जसा जसा काही एक मेला लागला आहे आणि अक्षरशः तो मेळाच लागते. तो मेळावा लागला. त्या मेळ्यामध्ये आपण जायच्या अगोदर ते जो रोड आहे त्या रोडवर तिथपर्यंत पोहोचायला आपल्याला कमीत कमी 15 ते 20 मिनटं लागले. थोडा व्हिडिओ फास्ट केला म्हणून तुम्हाला दिसत नाही, व्हिडिओ थोडा शॉर्ट झाला पाहिजे म्हणून, कारण की खूप सारं पाहण्यासारखं आहे. तुम्ही समोर समोर या, एकदम मन प्रसन्न. जर कोणाला जर माइंड फ्रेश करायचं असेल तर काहीच गरज नाही, तुम्ही बुटीबोरीचा राजा एकदा पाहाल या. त्या याच्यामध्ये तुम्ही एवढं मन तुमचं प्रसन्न होऊन जाईल की तुम्हाला पण वाटेल की नाही, खरंच बुटीबोरीचा राजा मन भरून प्रसन्न करत आहे. त्याच्यानंतर समोर गेलो आपण आणि जे मेन मुख्य जे द्वार आहे समजा त्या ग्राउंडमध्ये जायसाठी, एका ग्राउंडवर तो बुटीबोरीचा राजा बसतात. त्या ग्राउंडचं नाव आपल्याला माहीत नाही, पण कोणी जर विचारलं तुम्ही की बुटीबोरीचा राजा कुठं बसते तर कोणी सोडून देईल. जाता जाताना आपण गेलो आता गेटमधून अंदर गेलो, जिथून सुरू झाला बुटीबोरीचा राजा. आणि जो काही मेला लागला एकदम जबरदस्त, लहान मुलांसाठी राव, मुलींसाठी राव, मोठ्या मुलांना, मोठ्या मुलींसाठी किंवा वयोवृद्ध आपले आईबाबा सगळ्यांना तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि तो मेळा आणि तो Ganpati पाहू शकतो. तर पाहता पाहता आपण बघू शकता सजावट एवढी जबरदस्त करून आहे की दिवाळीमध्ये काय सजावट करतात त्यापेक्षा जबरदस्त. आणि बुटीबोरीचा राजा जर पाहाल तुम्ही तर बस पाहिल्याबरोबर तुमचं मन एकदम प्रसन्न होऊन जाईल. तर पाहता पाहता आपण गेलो मेन स्टेज करत. त्यांचे जे काही हे बुटीबोरीचा राजा ऑर्गनाईज करणारे जे मेन अध्यक्ष आहेत बल्लू भाऊ श्रीवास्तव आणि एक अनिल भाऊ क्षीरसागर सचिव. हे जे तुम्ही गेट दिसून झालं हे मुख्य गेट, जिथून गेट क्रॉस केलं की डायरेक्ट आपल्या बुटीबोरीच्या राजाचे दर्शन होईल. त्या अगोदर आपण इकडे तिकडे थोडं बघून घेतलं आणि म्हटलं चला Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती Morya असा गजर करत आपण Ganpati बाप्पाचं नाव घेतलं आणि नमस्कार घेतला आणि म्हटलं चला सोबतच्यांनो, त्यांना सोबत घेतलं आणि गेलो. गेल्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटलं. गेल्याबरोबर आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज दिसले, त्यांना मुजरा केला आणि म्हटलं महाराज येतो आपल्या बाप्पाला भेटून. तुम्हाला पाहिल्याबरोबर 12 हत्तीचं बळ भेटलं, आता आपल्या बाप्पाचा आशीर्वाद घेऊ द्या. आतमध्ये गेलो आणि ते बघितली सजावट तर कोणीच नाही म्हणणार की हा बुटीबोरीचा राजा ज्या जागेवर बसून आहे हे फक्त 10 दिवसाचं डेकोरेशन आहे. असं वाटत आहे की हे वर्षभराचं डेकोरेशन आहे. एवढा अतोनात खर्च केला की खूप जास्त भयंकर खर्च. तुम्ही एक एक बारीक बारीक जर गोष्ट पाहणार तर एकदम जबरदस्त वाटणार तुम्हाला. असं वाटणार नाही का आपण तिथून बाहेर निघावं, असं वाटणार का तिथं बसूनच ना. मी तर जवळपास अर्धा तास जात जाऊ येत जाऊ जात जाऊ तिथच्या तिथं टाइमपास केला आणि तिथं बुटीबोरीचा राजा पाहूशा वाटे. त्या राजापासून माझं मन दूर नाही जायचं. आणि जे सजावट होती ते तर एवढी जबरदस्त होती की खूप जास्त सजावट, भारी सजावट होती. समोर जे वर जात आहे ते VIP दर्शन कसे जात होते मला आयडिया नाही, पण आपण म्हटलं आपण VIP नाही, आपण नॉर्मल माणूस आहे, आपण खालूनच दर्शन घ्यायचं. बाप्पाचं सगळ्याकडे लक्ष आहे. जर तुम्हाला वर जाऊ दिलं तरी ठीक आणि खालून जरी तुम्ही पाया लागले तर ते तर उत्तम. बाप्पाचं सगळ्याकडे लक्ष येते, मनातून फक्त मागा पूर्ण देईल. हे दानपेटी दिसते, त्यामध्येच लोक आपल्या इच्छेनुसार 10 20 5 50 100 200 जे टाकायचे टाकले. Bappa काही म्हणत नाही की तुम्ही टाकाच म्हणून, तुमची इच्छा. आणि मग जवळून बाप्पाचं दर्शन घेतलं आणि एकदा अजून म्हटलं Ganpati Bappa Morya, मूर्ती Morya, तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाचा नाता, Bappa Morya रे Bappa Morya रे, असं म्हणत म्हणत बाप्पाचं दर्शन घेतलं. Bappa म्हटलं आता तुझा निरोप घेतो आणि थोडं मेळा पाहून येतो. मेळा पाहायसाठी गेलो. त्या अगोदर अजून एकदा लुक बघून घेतलं मागं पुढं, इच्छा होत नव्हती पण तरी Bappa म्हटलं की पुढच्या वर्षी सुखासमाधानात ठेव आणि माझ्यासोबत राहणाऱ्या सगळ्यांना सुखासमाधानात ठेव आणि आवर्जून पुढच्या वर्षी पण याची सगळ्यांना शक्ती देशील हेच मागतो आणि वर्षभर सुखासमाधानात राहू दे, पुढच्या वर्षी अजून भेटू आपण. तर म्हणत बाहेर निघालो, गेटमधून बाहेर निघालो. निघाल्याबरोबर लोक बघितले तर मला असं वाटत आहे तिथे की 50,000 होते की 1 लाख लोक होते की त्यापेक्षा जास्त होते तर माहीत नाही. हे बघू शकता मेन स्टेज आहे, बल्लू भाऊ श्रीवास आणि अनिल भाऊ क्षीरसागर सचिव. हे बुट्टीबोरीचा राजा एक ढोलताशा पथक पण आपला Butibori चालू झालं, त्याचा अध्यक्ष आहे आदेश श्रीवास, म्हणजे आपला बल्लू भाऊचा मुलगा असू शकते तो, मला आयडिया नाही. मग आपली पादुका म्हटलं कोणी पण चोरून नेऊ शकते, तुम्ही खूप दूर लपून ठेवली, आपल्याला त्यात लय माहीत काम आहे आपलं. समोर गेलो, मग बघता बघता समोर समोर पाहत पाहत गेलो, काय दिसते काय दिसते, तर हे दिसले इथे एक फुगे लावून आणि इकडून त्या बंदुकीमध्ये छर्रे टाकून चालू होतं. म्हटलं चला आपण आपला आता नेम तर तेवढा लागत नाही, पण त्या मुलीचा बघू. त्या मुलीनं आपला प्रयत्न केला, फुगा कोणीकडं आणि ते पकडत कोणीकडं होते, तरी पण बिचारीनं कसा फोडला तिचं तिला माहीत, बाप्पान तिला आशीर्वाद दिले. त्याच्यानंतर हा ग्लासवाला सिस्टम दिसला, 4-5 ग्लास ठेवून जायचे, ते बॉलनं फेकून मारायचे, ग्लास पडले नाही पडले पाहिजे पूर्ण, पडले तर तो जिंकते. ते पाहत पाहत आपण थोडं समोर गेलो. समोर जाता जाता बघितलं की काही ना काही नवीन जे तुमचं मन प्रसन्न करत त्या हिशोबाचे खूप सारं काही तिथे गोष्टी अवेलेबल होत्या. तर तुम्ही एक एक गोष्ट मी व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केला, तुम्ही पाहू शकता. हे लहान मुलासाठी तुम्ही बघू शकता, वॉटर पार्क बनवलं आणि त्याच्यामध्ये नाव बनवली, जे जवळपास 1 ते 5 वर्षाचा मुलगा त्याच्यामध्ये त्या जहाजामध्ये किंवा त्या नावामध्ये बसू शकते आणि आपल्या हातानं फिरून ते इच्छा तिथं त्या वॉटर पार्कमध्ये फिरू शकते. त्याच्या साईडनं एक लहानशी रेल्वे बनवली आहे, जवळपास 5-7 वर्षाच्या मुलापर्यंत त्या रेल्वेमध्ये बसू देऊ शकते तेव्हा आणि मस्त एन्जॉयमेंट करत आहे की लहान लहान मुलांचा मूड एकदम फ्रेश होऊन जाईल की त्या दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही मनात ते करायसाठी तयार राहील. आणि स्पेशली लहान मुलं बुट्टीबोरीचा राजा पाहायला यासाठीच येते की इथं आपल्याला खूप सारं मजा, खूप सारी गंमत आणि खूप सारं माइंड फ्रेश झालं पाहिजे. त्यासाठी मोठ्या मुलासाठी स्पेशली जास्तीत जास्त तिथं कपल दिसलं, म्हटलं आपण सिंगल, आपलं का तिथं बजेट लागणार, आपण दुरून पाहू. न्यू मॅरिड कपल किंवा कपल लोक खूप जास्त होते त्याच्यामध्ये, खूप जास्त एन्जॉय करत होते. आणि तो झुला पाहूनच माणसाला विचार एवढ्या झुल्यावर जर पडलो तेव्हा तर का होईल, पण असं काही होणार नाही, तुम्ही काळजी नको करा. खूप 99%मधून एखादी पर्सेंट चान्स राहते, पण असं कधी होत नाही. ते आपल्या अगोदर ते लोक जास्त त्याची रिस्क घेते की असं काही घडलं नाही म्हणजे आपल्याकडून. त्याच्यानंतर समोर आलो, थोडंसं पाहत पाहत हे दिसलं, मग पान म्हटलं आपण काही खात नाही, म्हटलं आता काही खराब करायचे नाही, म्हटलं समोर चल, समोर समोर जात निघालो. मग समोर जाता जाता बघितलं काय दिसतं तर नवीन, ते हे लहान मुलासाठी. मग आणखी एक दिसलं छोटंसं राऊंडमध्ये घुमून झालं. हे आपला बंदर मधामध्ये उभा. म्हटलं चल समोर जाऊ. मग समोर जाता जाता बघितलं तर एक लहानसा पाहिला, त्याच्यानंतर मोठा पाहायला गेलो तर मोठा दिसला आपल्याला एक मोठा जात ब्रेक डान्स. ब्रेक डान्स नाही, याचं ॲक्च्युली मला नावही नाही माहीत काय आहे तर, पण हा असा एक पेंडुलमसारखा गोल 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 फिरत फिरत राहते. सुरुवातीला काही नाही वाटत, पण साईडला जेव्हा तो इन्क्लाइन होऊन जाते तर आपण 90च्या अँगलमधून डायरेक्ट 180च्या अँगलमध्ये येऊन जाते, तर एंडिंगला खूप जास्त. त्यानंतर हा पाहू शकता तुम्ही, आकाश झुला म्हणतो आपण येले. आमच्या गावात हे पक्का येते, आम्ही पक्क बसतो कधी कधी तर फुकटमध्येच बसून घेतो, जमून जाते गावामध्ये. पण इकडं काही जमत नाही, तशी काही तुम्ही अपेक्षा ठेवू नका. पैसे घेऊन यायचे खूप खूप जास्त, खूप जास्त मजा करून जायचा. पाहू शकता तुम्ही बिलकुल बसणाऱ्याची छाती धडधड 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 करायला लागते. काय बुलेटचा स्ट्रोक काय देणार, त्याच्यापेक्षा जास्त स्ट्रोक तुमच्या छातीचे देईल. कारण की तुम्हाला ह्याच वाटते की तुटणार तर नाही, पडणार तर नाही, पण तसं काहीच नाही होणार. तिथं समोर जायला तिथं ड्रॅगन दिसला. म्हणलं चला ड्रॅगन पाहू कसं का चालते देवाला. चालता चालता पाहिलं त्या ड्रॅगन समोर जायचं खाली यायचं. म्हटलं हा हळूहळू कोण चाललं आपल्या जोरानं घे भाऊ, म्हटलं तू पैसे घेतले. मग भाऊले आला जोर मी म्हटल्याबरोबर मग जो भाऊ घुमायला लागला का नाही, बिलकुल तो 0 डिग्रीवरून डायरेक्ट 90 डिग्रीवर घेऊन जात होता. म्हटलं अरे भाऊ हळू घे, पडून जाईल, लहान लहान पोरं आहे, घेशील का जीव. तो म्हणे भाऊ काळजी नको करू, मला लय दिवसाचा एक्सपिरियन्स आहे, मी कोणाला नाही पडू देणार. आणि भाऊनं हे जोऱ्या जोऱ्यात, ह्याच जोऱ्या जोऱ्यात अर्ध्या लोकांचे तर बिलकुल छक्के पंजे हारून गेले होते, पण कोणालाच काही इजा नाही झाली आणि कोणालाच काही नाही होणार. तो ड्रॅगन एकदम जबरदस्त वाटते. मी पण त्याच्यामध्ये बसून आहो, पण व्हिडिओ बनवताना बसलो नाही, कारण की मला माहीत होतं की आपण काही खरं नाही आपलं, मग मी काही बसलो नाही. मग त्याच्यानंतर हा बघा ड्रॅगन गेला, हा वरतं गेला, हा वरतं गेला, हा पाहता पाहता माणसाची धडधड धडधड व्हायला लागली होती. म्हटलं काही नाही होणार, तिकडं समोर टाकी आहे, तुम्हाला कुठं नाही जाऊ देणार, टाकी पकडून ठेवून तुम्हाला. मग समोर आलो, मग हे दिसलं आपलं ब्रेक डान्स, सगळ्यात महत्त्वाचा झापूक झुपूक झापूक झुपूक. ब्रेक डान्स म्हटलं तर मला तर सगळ्यात जास्त आवडते. आता ते खालचं तर खूप हळूहळू घुमते, पण जे वरचे ब्रेक डान्स आहे, कोणी कोणी ते कब्बशी म्हणते, काही म्हणते, माहीत नाही काय नाव, पण मी त्याला ब्रेक डान्स म्हणतो. आणि तो झापूक झुपूक झापूक झुपूक जेव्हा घुमते तर बाप, तर ते पाहून बिलकुल पाहून तर सोड, तिथे जो बसते तर त्याचे पुरे छक्के पंजे हारून जाते. मी फर्स्ट टाइम जेव्हा बसलो होतो तर अक्षरशः सांगतो मी फाटून गेली होती माझ्यावाली. पण त्याच्यानंतर मग नेक्स्ट टाइम म्हटलं ना आता बसायचंच ना, मग आता नेहमी बसायला लागलो. मस्त त्याच्यामध्ये 5 मिनटं जरी घुमवते, पण 5 मिनिटामध्ये बिलकुल माणसाची फुल फुल सर्व्हिसिंग करून देते तुमच्या बॉडीची, की आडवं तिडवं घुमं घामं करून तुमच्या डोक्यामध्ये काही असेल तर ते पायातलं, पायात असेल काही तर ते डोक्यामध्ये घेऊन जाते देवाला. बिलकुल झापूक झुपूक चालवता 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 तर मजा नाही. काही काही तर नवीन नवीन जे फर्स्ट टाईम बसते तर त्यांच्या तर पाहण्यासारखा विषय राहते. मग समोर आलं मग छोटा ड्रॅगन दिसला, जे मोठ्या मोठ्या मुलासाठी मोठा आणि छोट्या मुलांना मग काय करायचं, मग त्याला छोटा ड्रॅगन. मग इथं आलो, हे एक नवीनच सिस्टम दिसलं यार जिंदगीत, मी पहिल्यांदा पाहिलं. हा गाढव आणि त्याच्यापेक्षा आपण जास्त गाढव. समजलं नाही हे कसं होय का होय. तर पाहायला गेलो होतो, तो गाढवले फुललं काकानं अजून बांधलं. म्हटलं हे चालू काय यायचं? तर मग कुठून तरी माहीत पडलं का गाढव नाही, तो आपल्यापेक्षा दिमागवाला माणूस आहे. टाकलं त्याला अंदर, त्याला मधात ठेवते आणि भोवतालून 50-50, 100 लोक ठेवते. तिकीट राहते फ्री, काहीच नाही इथं. सगळेजण समजून तुम्ही आणताच का तिकीटसाठी पैसे तयाराचे पक्के खिसा भरून. आणि त्याला मधात ठेवलं आणि मग तो गाढव. आम्ही लहान असताना आमच्याजवळ नंदी होतं, नंदी देव म्हणजे आपला बैल तो होता. तो सांगत होता का दोन पोराची आई कोण आहे, कोणाचं नवीन लग्न झालं, कोणी लग्नासाठी उतावळा आहे, कोणाचं काय. तर ह्या गाढव तो काका विचारत होता कोणता नवरा दुसऱ्या बाईकडे पाहिजे, तर तो गाढव त्याच्याजवळ जाऊन उभा राहत होता. म्हटलं लाता खाले लावते राजा तू, कोणती बाई जास्त पूजापाती करते त्या बाईजवळ उभं ते, कोणता पोरग आपल्या मायावर जास्त प्रेम करते, कोणत्या पोराचं कुठं खेळ चालू आहे आणि कोणत्या पोरीचं कुठं खेळ चालू आहे, तो गाढव सांगत होता. म्हटलं भाऊ लाता काय खायचं, मी नाही तर मी गेलोच नाही बाबा तिथं. मग समोर आलो, हे समोर अजून मला एकदा दिसलं आपला झापूक झुपूक झापूक झुपूक वाला ब्रेक डान्स. म्हटलं एकदा पाहूनच घे ना. तो साईडचा तर स्पायडरमॅन तर बापरे, तो तर गद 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 घुमते. म्हटलं भाऊ ती फाटत नाही का? तो म्हणे भाऊ मला काही नाही वाटत, माझं रोजचंच काम आहे. म्हटलं भाऊ ते बरं आहे राजा, फुकटमध्ये मी एन्जॉयमेंट होते ना, रोजचंच काम आहे म्हणते, डबल कमाई. म्हटलं मी येऊ का? नाही भाऊ म्हणे तुझी काही गरज नाही, तू आला तर इथं लोक पळून जाईल म्हणे. म्हटलं हो. ते म्हणे हा भाऊ इकडं मग बम एन्जॉय करून जायला. म्हटलं करतो एन्जॉय. मग हे समोर दिसलं, हे एक कोणता आयटम होतं मला माहीत नाही, हे चांगलं वाटलं बिलकुल. म्हटलं भाऊ पडलं पडलं तर नाही ना भाऊ म्हणे तू काळजी करून जाते, त्या भाऊ आहे जीव जीव हाजीर आहे त्यासाठी काहीच नाही होणार म्हणे. म्हटलं ठीक आहे चालत्या चालत्या. गर्दी पाहिली, एवढ्या गर्दीत टिकाव काही लागत नाही. म्हटलं जाऊ दे. हे इकडं लहान पोराचं दिसलं. मग अजून झापूक झुपूक कार्यक्रम चालू होता, लहान लहान पोरं वर जात होते खाली येत होते, वर जात होते खाली येत होते. तिथं मजा गे मजा गे माझ्या मित्राचा गेम होऊन गेला. कोणाच्या ते पोरीनं त्याचा हात पकडला आणि त्याला ओढत ओढत नेला. अबे म्हणलं काहून? अरे त्या पोरीला वाटलं म्हणे का मी तिचा बॉयफ्रेंड आहे. म्हटलं म्हणून आपले बॉयफ्रेंडने सांगून ठेवतात. असं एकदम जबरदस्त पाहणं झाला बुट्टीबोरीचा राजा. आणि जाता जाताना एकदा तुम्ही गेट पाहून घ्या, मंदिर पाहून घ्या, बुट्टीबोरीचा राजा, Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती Morya. एवढं साधं एन्जॉयमेंट आहे तुमच्यासाठी त्या बुट्टीबोरीच्या राजामध्ये. तर मग तुम्ही कधी गेले काय गेले सगळ्या जणांना कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ऐकलं का ते बुट्टी भाऊ? मग कसा वाटला बुट्टीबोरीचा राजा? आवडला ना तर तुम्ही दरवर्षी मला माहिती आहे तिथं कायच्यासाठी जातात, पण माय काही तसं नाही, माय काही वय नाही राहिलं त्या गोष्टीसाठी. पण पाहा ना, मूड फ्रेश करा, बुट्टीबोरीच्या राजाचं दर्शन घ्या आणि खूप काही मागा. बुट्टीबोरीचा राजा तुम्हाला मन भरून देईल. एकदा होऊ द्या. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती.